काल एक कायदा घेऊन आले या देशामध्ये, CAA, भारतातल्या नागरिकत्वाच्या संदर्भात एक सुधारणा केली आणि परदेशातले जे अल्पसंख्याक आहेत, अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार येथे जे <clears throat> आपले लोक आहेत त्यांच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्यांना या देशामध्ये नागरिकत्व देण्याचा अधिकार कायदा नरेंद्र मोदींनी काल केला. साधारण 1 ते 1.5 कोटी लोक विदेशातून आता या भारतामध्ये येणार. हा एक निवडणुकीचा जुमला आहे, येऊ द्या. पण जे इथे आहेत 140 कोटी, त्यातले 40 कोटी मुलं आजही कुपोषित आहेत, 27 कोटी बेरोजगार आहेत, शेतकरी संघर्ष करतोय, त्यांच्याविषयी बोला. नवीन 1 कोटी तुम्ही आमच्या उरावर टाकताय. गेल्या 14 वर्षामध्ये या मोदीच्या काळामध्ये तुम्ही नवीन आणताय. मोदीच्या काळामध्ये 18 लाख लोकांनी देश सोडला, ते परदेशात गेले. ते का गेले? तुमच्या जुलमाला, तुमच्या अत्याचाराला कंटाळून व्यापारी आणि उद्योगपती या देशातून बाहेर पडलेले आहेत. तुम्ही त्यांच्याविषयी का बोलत नाही? पण प्रत्येक वेळेला निवडणूक आली की एक नवीन जुमला करायचा, कधी राम मंदिर, कधी पुलवामा, कधी CAA, कधी आणखीन काही. पण या सगळ्याला आता आपल्याला उत्तर द्यावं लागेल.
विजयी भव.